अण्णा पाशा पटेल साहेब, व्यासपीठावर उपस्थित जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपस्थित व्यासपीठावर असणाऱ्या सर्वांची क्षमा मागून आजच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रेम करणारा प्रत्येक जाती धर्मातला माणूस इथं उपस्थित आहे. बंधू भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो, मी फार जास्त वेळ काय बोलणार नाही, कारण यानंतर तीन मंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांचं भाषण होणार आहे. मी आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या संघर्षाच्या काळात, संघर्ष तसा त्यांना पाचवीला पुजला तसा आमच्या कुटुंबाला पाचवीला पुजलेला आहेच, पण मी सावलीसारखं अगदी कॉलेज बुडवून सुद्धा, मग पहिली संघर्ष यात्रा असेल की नव्याण्णवची परिवर्तन यात्रा असेल की गोदाकाठची यात्रा असेल, तो संघर्ष मी पाहिला आणि त्या संघर्षामध्ये फक्त सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे तेवढ्यासाठीच तो संघर्ष स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभा केला. म्हणून आज आपण सर्वजण स्वर्गीय मुंडे साहेबांना संघर्ष योद्धा म्हणतो. मला आज एक गोष्टी या ठिकाणी आठवतात, त्यातली एक गोष्ट मात्र निश्चितपणाने मी सांगेल की ज्या वेळेस दोन हजार अकराच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याचा निर्णय होणार होता आणि तो निर्णय कुणाला करायचं, तर आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी जर पहिलं नाव घेतलं असेल आणि अध्यक्ष केला असेल तर विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी राज्याचा अध्यक्ष उभा महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पालथा केला. एखाद्या आपल्या सहकार्याच्या पाठीमाग स्वर्गीय मुंडे साहेब उभं राहिले आणि तो जर कर्तृत्वान असला तर तोही राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. हे देवेंद्र भाऊनी या ठिकाणी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मनातलं स्वप्न पूर्ण केलं.
आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं की एकदा तरी मुंडे साहेबांनी राज्याचं मुख्यमंत्री व्हावं. आपलं दुर्दैव की ते आपल्या जास्त दिवस राहू शकले नाहीत, पण एक वेळ निश्चित आहे की देवेंद्र भाऊनी मुंडे साहेबांचा मिळालेला आशीर्वाद हा एकदा नाही, दोनदा नाही, राज्याचं तीनदा मुख्यमंत्री होऊन स्वर्गीय मुंडे साहेबांना स्वर्गात या ठिकाणी दाखवलं. आजही ते आशीर्वाद भाऊ आपल्या पाठीमागं आहेत याची पूर्ण जाणीव आहे. आज आपण लातूरमध्ये आलात, शेजारी आप्पाच्या शेजारी लगेच लागून परळी विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळं आपण तिकडेही थोडंसं लक्ष द्यावं, कारण ताईंना पर्यावरण आणि पशुसंवर्धन दिलं. आता गायी आणाव्यात तरी किती, आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जेवढी कामं होणार आहेत ती होतीलच, पण बाजूला जे दोन माणसं बसलेत ना भाऊ आपल्या, तुमच्या डाव्या बाजूला राजे बसले आणि राजाचं मन कसं मोठं असतं, ते मोठं मन आपण इकडं दाखवावं. आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले, तुमच्याशिवाय आमचा वाडी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही, हे दोन माणसं बसलेत, त्यामुळं स्वाभाविकच आहे. आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात. मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो. आणि भाऊ एवढंच सांगतो, अधिकचं लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलं आहे, पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांचा संघर्ष, अनेक जणांसोबत त्यांचा वारसा इथं बसलेला आहे, प्रत्येकांचा तो वारसा आहे. पंकजाताई नाही वारसा आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे. हा वारसा जो आहे घेतला वसा टाकायचा नाही, आणि तो वसा स्वर्गीय मुंडे साहेबांनी फक्त सामान्य माणसाच्या विकासासाठी घेतला होता आणि तो आपण सर्वांनी पुढे चालवावा. आप्पा, आपण एवढा भव्य कार्यक्रम घेतला त्याबद्दल आपले मी मनस्वी आभार मानतो. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.